अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे कोल्हापुरातील साई स्पर्श चिल्ड्रन्स हॉस्पिटल.
डॉक्टर व्यंकटेश तरकसबंद, डॉक्टर विजय गावडे आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे शून्य ते अठरा वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे धरणे आंदोलन. जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या आंदोलनाच्या दुसऱ्या टप्प्यात आज जिल्हा परिषदेच्या प्रवेशद्वारावर धरणे आंदोलन करण्यात आलं.
अपयशी ठरलो तर जुन्या पेन्शनच्या लोकांनी जुन्या पेन्शनवरचा महागाई भत्ता विसरायचा आणि वेतन आयोग विसरायचा, नाही तर फक्त एनपीएसचीच लढाई आहे, माझा काय संबंध आहे असं चालणार नाही.
जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या मागणीसाठी राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, शिक्षक समन्वय समितीने चौदा डिसेंबरपासून बेमुदत संप पुकारला होता. यावेळी मुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली. यामध्ये जुन्या पेन्शन योजनेप्रमाणेच आर्थिक व सामाजिक लाभाची सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना लागू करण्याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनात अधिसूचना शासन निर्णय निर्गमित करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु आठ महिने उलटले तरी अद्यापही कार्यवाही झाली नाही. यावेळी जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ अध्यक्ष सचिन जाधव, वसंत डाबर, सचिन कोळी, अनिरुद्ध शिंदे, निलेश म्हाळुंगेकर, कुमार कावळे, एम एम पाटील, सचिन मगर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जी पीचे अधिकारी सुषमा देसाई, मनीषा देसाई, अरुण जाधव, राजेश गायकवाड यांच्यासह कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. MAJHA MAHARASHTRA NEWS, Kolhapur.